नमस्कार, मी श्रुती, कूक विथ ग्रॅनीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण रिच अँड रॉयल स्वीट असा काश्मिरी पुलाव कसा करायचा ते बघूयात. kashmiri pulao करण्यासाठी कोणकोणतं साहित्य लागतं ते आता आपण पाहूयात. उत्तम प्रतीचा बासमती दावत एक कप म्हणजे पावशेर, रिफाईंड तेल, साजूक तूप आणि दूध प्रत्येकी दोन टेबलस्पून, साखर चार टेबलस्पून, खडे मसाले, लवंग आणि वेलदोडे प्रत्येकी पाच ते सहा, चक्रफूल आणि तमालपत्र प्रत्येकी एक, सुकामेवा बदाम, काजू, काळ्या मनुका, बेदाणे, लाल चेरी आणि केशर, सफरचंद आणि डाळिंब प्रत्येकी अर्ध. चला तर मग आपण करूयात kashmiri pulao. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. kashmiri pulao करण्यासाठी आपण येथे एक कप बासमती दावत तांदूळ घेतलेला आहे. एक कप म्हणजे पावशेरचं माप आहे हे. तांदूळ व्यवस्थित निवडून घेतलेला आहे. तांदूळ आपण अलगद चोळून दोन तीन वेळा धुवून घेऊयात, म्हणजे स्टोरेजसाठी त्याला लावलेल्या पावडरी किंवा जंतुनाशकं निघून जातात. अशा प्रकारे धुतलेले तांदूळ एक कप पाण्यात पंधरा मिनटं भिजत ठेवूयात, म्हणजे भात पटकन शिजतो. पंधरा मिनटे झालेली आहेत. इथे पाहू शकता तुम्ही, तांदूळ व्यवस्थित भिजलेला आहे. भिजलेला तांदूळ आपण एका कढईमध्ये काढून घेत आहोत. त्या तांदूळामध्ये आपण एक मोठा बाऊल पाणी घालणार आहोत. एक टेबलस्पून तेल घालूयात आणि व्यवस्थित हलवून घेऊयात, म्हणजे भात मोकळा व्हायला मदत होते. कढई गॅसवर ठेवून आपण तांदूळ शिजवून घेणार आहोत. भाताला एक उकळी येईपर्यंत आपण गॅस मीडियम फ्लेमवर ठेवूयात. साधारण दोन दोन मिनिटांनी हलवत राहायचं, म्हणजे शीतं मोकळी राहतात आणि ती एकमेकांना चिकटत नाहीत, भात गिचका होत नाही. तेल घातलं की शीतं एकमेकांना चिकटत नाहीत. तुम्ही पाहू शकता, आधाणाला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आपण गॅस लो फ्लेमवर करूयात. भाताचं प्रत्येक शीत आतून शिजलं गेलं पाहिजे. भात अजिबात अर्धा कच्चा राहता कामा नये. आता आपण पुन्हा एकदा हलवून घेऊयात.
तुम्ही पाहू शकता भाताची शीतं फुगत आणि फुलत आहेत. kashmiri pulao हा स्वीट असतो, त्यामुळे भात शिजत आला की आपण त्याच्यामध्ये तीन ते चार टेबलस्पून साखर घालत आहोत. साखरेमुळेच भाताला गोडी येते. तुम्हाला कितपत स्वीटनेस हवा आहे त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी किंवा अधिक करू शकता. अजून एक पर्याय म्हणजे संपूर्ण पुलाव झाल्यावरती तुम्हाला जर स्वीटनेस कमी वाटला तर वरून थोडी पिठी साखरही भुरभुरवता येते. चला आपण दोन मिनिटांसाठी भातावरती झाकण ठेवूयात आणि त्याला दमदमवून वाफ काढूयात. दोन मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढूयात. तुम्ही पाहू शकता भात छान टम्म फुगलेला आहे. भात शिजलेला आहे की नाही ते चेक करण्यासाठी हातावर दोन चार शीतं घेऊन ती दाबून पाहायची, म्हणजे भात कच्चा राहिला नाही ना ते लगेच समजतं. आपला भात इथे व्यवस्थित शिजलेला आहे. आपण गॅस बंद करूयात. इथे आपण जाळीची चाळणी घेतलेली असून त्यात शिजलेला भात काढून घेऊयात, म्हणजे शिल्लक राहिलेले भाताचे पाणी खाली गळून जाते आणि भात मोकळा होतो. अशा प्रकारे भात चाळणीमध्ये घातल्यावर तो व्यवस्थित निथळू द्यायचा आहे, म्हणजे तो छान मोकळा होतो. ह्या निथळून निघालेल्या पाण्यात हिंग, मीठ, जिरपूड घालून लहान मुलं किंवा वयस्कर लोकांना एनर्जी ड्रिंक म्हणून जरूर प्यायला द्यावं. मोकळा केलेला भात आता आपण कढईमध्ये काढून घेऊयात. तो पाच मिनटं नॉर्मल होऊ देऊयात. तोपर्यंत आपण आता पुलावची तयारी करणार आहोत. भात नॉर्मल टेम्परेचरला येईपर्यंत आपण एका बाउलमध्ये केशर घेऊन ते थोड्या दुधामध्ये भिजवून ठेवूयात. एक सफरचंद घेतलेला आहे, त्यातला अर्धच सफरचंद आपल्याला वापरायचा आहे. सालीसकट त्याच्या मीडियम आकाराच्या फोडी करून घेऊयात. बियांचा भाग आपण काढून टाकूयात. kashmiri pulao हा रिच राईस म्हणून ओळखला जातो, म्हणूनच त्यात भरपूर प्रमाणात फळे आणि सुकामेवा वापरतात. काही ठिकाणी अननसाच्या फोडी पण वापरतात, पण त्यामुळे जीभ चरचरण्याची शक्यता असते.
अशा प्रकारे आपल्या सफरचंदाच्या फोडी करून झालेल्या आहेत. आपण इथे अर्धे डाळिंब घेत आहोत. त्याचे दाणे आपण बाहेर काढूयात. किती मस्त लाल भडक दाणे आहेत. पुलावमध्ये दाणे एवढेच घालायचे की ते छान उठून दिसायला हवेत, पण डाळिंबाचा रंग उतरून पुलाव लाल भडकही होता कामा नये. इथे आता आपण सात बदाम घेतलेले आहेत, ते आपण छान बारीक कट करून घेऊयात. एका काजूचे दोन भाग असे सगळे काजू कट करून घेतलेले आहेत. अंदाजे एक ते दीड टेबलस्पून प्रत्येकी बेदाणे आणि मनुका घेतलेले आहेत. आता प्रत्यक्ष पुलाव करायला आपण सुरुवात करूयात. गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे. त्यामध्ये एक टेबलस्पून रिफाईंड तेल घालूयात. ते कढईला छान पसरवून घेऊयात, म्हणजे भात कढईला चिकटणार नाही. आता त्यात साजूक तूप घालूयात, म्हणजे साजूक तुपातले जिन्नस जळत नाहीत. लक्षात ठेवा, कोणताही स्वीट पदार्थ शक्यतो साजूक तुपात केला की पदार्थाचा स्वाद शेवटपर्यंत टिकून राहतो. गरम तुपामध्ये आपण बदामाचे काप तळून घेऊयात. छान ब्राउनिश कलर आलेला आहे. आता काजू तळून घेऊयात. त्याचाही रंग ब्राउनिशच यायला हवा. काजू तळून झाल्यावर मात्र लगेचच गॅस आपल्याला बंद करायचा आहे. त्यात बेदाणे तळूयात. मग काळे मनुके कसे द्राक्षासारखे फुलतात बघा. गॅस पुन्हा ऑन करूयात आणि खडे मसाले घालून घेऊयात. प्रथम घालूयात चक्रफूल. ह्याची चव ज्येष्ठमधासारखी असते. दक्षिण चीनमध्ये हा मसाला सापडतो. लवंग, तमालपत्र, वेलदोडे हे सगळं आता आपण छान तळून घेऊयात. काश्मीरमध्ये या पुलावामध्ये दालचिनीचे तुकडे पण घालतात, पण तिकडची हवा थंड आहे, आपण ते टाळलेलेच बरे. आपल्या पुण्याच्या हवेला दालचिनी उष्ण पडते. या तयार झालेल्या तडक्यामध्ये आता आपण मोकळा शिजवलेला भात घालूयात. भातामध्ये शिजतानाच आपण साखर घातलेली असल्याने तो स्वीटच झालेला आहे. शिवाय आपण त्यात fruits आणि ड्रायफ्रूट्स घालणारच आहोत. छान परतून घेऊयात. केशराचं केलेलं दूध आता आपण त्याच्यामध्ये ॲड करूयात.
केशर सगळीकडे लागेल असं आपण हलवून घेऊयात. पहा, केशर घातल्यावर लगेचच किती छान रंग आणि स्वाद येतो नाही का? आता त्यात घालूयात सफरचंदाच्या फोडी, डाळिंबाचे दाणे, तळलेले काजूचे काप, बदामाचे काप, बेदाणे, मनुका, थोडे लाल चेरीचे काप. हे सगळं आता छान अलगद हलवून घेऊयात. हलवताना पुलावमधली भाताची शीतं मोडणार नाहीत ह्याची आपण दक्षता घेऊयात. असा हा आपला रिच आणि royal fully loaded with fruits and dry fruits Kashmiri pulao तयार झालेला आहे. चला तर मग खास पाहुणे आल्यावर करूयात त्यांना खुश. जर पुलावचा अजून कोणता प्रकार तुम्हाला हवा असेल तर मला नक्की कमेंट करून कळवा, मी तुम्हाला तो जरूर दाखवायचा प्रयत्न करीन. जर आपल्याला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.